नमस्कार, आज आपण महानगरपालिका दोन हजार बावीस शिक्षक भरतीचा कट ऑफ ॲनालिसिस करणार आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की या भरतीला पन्नास प्रेफरन्समध्ये महानगरपालिकेचा विचार केला पाहिजे की नाही, याचा कट ऑफ झेडपीपेक्षा जास्त लागतो की कमी. नक्कीच ह्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल आणि असेच ॲनालिसिससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महानगरपालिका Jalgaon, primary level medium Hindi, under graduate teacher पप पहिली ते पाचवी, ऑल सब्जेक्ट हिंदी मीडियम, एक ॲडव्हर्टाईज होती, भरल्या गेली. एकशे सत्तावीसचा कट ऑफ लागलेला आहे नॉन पी एचसाठी. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी, मॅथमॅटिक्स सब्जेक्ट हिंदी मीडियम, एक ॲडव्हर्टाईज होती, नॉन पी एच पंच्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. जळगावसाठी टोटल फक्त दोनच ॲडव्हर्टाईज होत्या आणि त्या दोन्हीही भरल्या गेलेल्या आहेत. आता कोणत्या कास्टसाठी होत्या ते पाहूया. एस सी एक ॲडव्हर्टाईज होती, भरल्या गेली, पंच्याण्णवचा कट ऑफ आणि ओ बी सी यासाठी एक होती, एकशे सत्तावीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर महानगरपालिका Chandrapur, primary level medium Marathi, general सहा ॲडव्हर्टाईज होत्या, सहाही भरल्या गेल्या, एकशे चौदाचा कट ऑफ लागलेला आहे. जनरल वुमन चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या, एकशे अकराचा कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन एक ॲडव्हर्टाईज होती, अंशकालीन एक होती, स्पोर्ट्समॅन एक होती. या सर्व जागा खाली राहिलेल्या आहेत. एस सी एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे पंचवीसचा कट ऑफ लागलेला आहे. व्ही जी ए एकच होती, ती भरल्या गेली, एकशे बेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. एन टी बी एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे तेहतीसचा कट ऑफ लागलेला आहे. एन टी सी एक ॲडव्हर्टाईज होती, ती जागा खाली राहिलेली आहे. N T C P H ortho एक जागा भरल्या गेली, एकशे अकराचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे चौदाचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, एकशे अकराचा कट ऑफ लागलेला आहे. अशा टोटल एकोणीस जागा होत्या, त्यापैकी सोळा भरल्या गेल्या. त्या अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पहिली ते पाचवीसाठी ऑल सब्जेक्ट इंग्लिश मीडियमसाठी नऊ ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी सहा भरल्या गेल्या, एकशे अकराचा नॉन पी एचचा कट ऑफ लागलेला आहे. आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवी ऑल सब्जेक्ट मराठी मीडियमसाठी दहा ॲडव्हर्टाईज होत्या, दहाही भरल्या गेल्या. नॉन पी एच एकशे एकवीसचा कट ऑफ लागलेला आहे आणि पी एचचा एकशे अकराचा. अशा प्रकारे टोटल एकोणीस जागा होत्या, त्यापैकी सोळा भरले गेलेल्या आहेत. त्यानंतर महानगरपालिका Nanded Waghala, primary level medium Marathi, general एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे बेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे चौतीसचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी वुमन त्याचीही एकच होती, एकशे एकवीसचा कट ऑफ लागलेला आहे. एस टी एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे सत्तावीसचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे चोवीसचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे पंचवीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर व्ही जी ए एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे चाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस याची एकच होती, एकशे एक्केचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. अशा टोटल आठ ॲडव्हर्टाईज होत्या, आठही भरल्या गेल्या. आता कोणत्या सब्जेक्टच्या होत्या ते पाहूया. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवीसाठी मराठी सब्जेक्ट दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, एकशे चौतीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्स सायन्स मराठी मीडियमसाठी सहा ॲडव्हर्टाईज होत्या, सहाही भरल्या गेल्या. नॉन पी एच एकशे एकवीसचा कट ऑफ लागलेला आहे. महानगरपालिका Malegaon primary level medium Marathi S C एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे अठराचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, एकशे चोवीसचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ लागलेला आहे. अशा टोटल त्या चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या. आता कोणत्या विषयासाठी होत्या ते पाहूयात. या अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पहिली ते पाचवीसाठी ऑल सब्जेक्ट मराठी मीडियमसाठी चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या, एकशे अठराचा कट ऑफ लागलेला आहे. प्रत्येक पेजवर शेवटला हा जो कट ऑफ असतो हा कोणत्याही कास्टमधली सर्वात कमी कट ऑफ लागणारा कट ऑफ इथे दाखवला जात असतो. महानगरपालिका Nashik primary level medium Hindi general दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेले, एकशे चौदाचा कट ऑफ लागलेला आहे. जनरल वुमन तीन ॲडव्हर्टाईज होत्या, तिन्ही भरल्या गेले, एकशे सोळाचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन दोन ॲडव्हर्टाईज होत्या, अंशकालीन एक होती, प्रोजेक्ट अफेक्टेड एक होती. या सर्व जागा खाली राहिलेल्या आहेत. स्पोर्ट्समन एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, पंच्याहत्तरचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, एकशे सहाचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे सहाचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी एक्स सर्व्हिसमॅन एक ॲडव्हर्टाईज होती, ती खाली राहिलेली आहे. ओ बी सी दोन ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी एक भरली गेली, एकशे तेवीसचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, एकशे नऊचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी एक्स सर्व्हिसमॅन एक ॲडव्हर्टाईज होती, ती खाली राहिलेली आहे. पी एच ऑर्थो एक जागा भरली गेली, शंभरचा कट ऑफ लागलेला आहे. व्ही जी ए एक ॲडव्हर्टाईज होती, ती खाली राहिलेली आहे. त्यानंतर एस बी सी एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, ब्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. एन टी बी एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, एकशे सोळाचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे सातचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, त्रेपन्नचा कट ऑफ लागलेला आहे. अशा टोटल तेवीस जागा होत्या, त्यापैकी सोळा भरल्या गेल्या. या जागा अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवी ऑल सब्जेक्ट हिंदी मीडियमसाठी सतरा ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी दहा भरल्या गेल्या. नॉन पी एच पंच्याहत्तरचा कट ऑफ लागलेला आहे, पी एच शंभरचा. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी मॅथमॅटिक्स सायन्स हिंदी मीडियमसाठी तीन ॲडव्हर्टाईज होत्या, तिन्ही भरल्या गेल्या. नॉन पी एच एकशे सोळाचा कट ऑफ लागलेला आहे. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी सोशल सायन्स हिंदी मीडियमसाठी तीन ॲडव्हर्टाईज होत्या, तिन्ही भरल्या गेल्या. नॉन पी एच एकशे चौदाचा कट ऑफ लागलेला आहे. अशा टोटल तेवीस जागा होत्या, त्यापैकी सोळा भरल्या गेल्या.
त्यानंतर Navi Mumbai primary level medium Hindi general एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे आठचा कट ऑफ लागलेला आहे. जनरल वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, एकशे पाचचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे एकचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी वुमन एक ॲडव्हर्टाईज होती, एकशे एकचा कट ऑफ लागलेला आहे. एस टी दोन ॲडव्हर्टाईज होत्या, ब्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. एस टी वुमन दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, अडुसष्टचा कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन एक ॲडव्हर्टाईज होती, अंशकालीन एक होती, या जागा खाली राहिलेल्या आहेत. ओ बी सी चार जागा होत्या, चारही भरल्या गेल्या, एकशे तीनचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी वुमन दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, एकशे तीनचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी एक्स सर्व्हिसमॅन एक ॲडव्हर्टाईज होती, ती जागा खाली राहिलेली आहे. ओ बी सी अंशकालीन ती एक जागा होती, खाली राहिलेली आहे. व्ही जी ए एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, पंच्याहत्तरचा कट ऑफ लागलेला आहे. व्ही जी ए वुमन एक जागा होती, ती खाली राहिलेली आहे. एस बी सी एक जागा भरली गेली, एकाहत्तरचा कट ऑफ लागलेला आहे. एस बी सी वुमन एक जागा होती, ती खाली राहिलेली आहे. एन टी डी एक जागा होती, ती भरली गेली, ब्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, ब्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस वुमन एक जागा होती, ती भरल्या गेली, त्र्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. E W S ex serviceman एक जागा होती, ती खाली राहिलेली. टोटल सत्तावीस जागा होत्या, त्यापैकी वीस भरल्या गेल्या. या सर्व जागा अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवीसाठी हिंदी मीडियमसाठी होत्या. राहिलेल्या महानगरपालिकेचे कट ऑफ ॲनालिसिस पुढील व्हिडिओमध्ये करूया आणि रयत शिक्षण संस्था झेड पी याचे ॲनालिसिस चॅनलवर केलेलं आहे, तेही तुम्ही पाहू शकता. Thank you.